श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व संकल्पनेतून मकर संक्रांतीचे औचित्य साधून तालुक्यातील जे पैलवान कुस्ती सरावासाठी आहेत अशा कुस्तीगारांसाठी न्यासाकडून किट वाटप करण्यात आले. प्रति महिना कुस्तीगारांना आवश्यक तूप, बदाम, खारीक, बडीसोप, खसखस, इलायची, धने आदी पदार्थ कुस्तीगारांसाठी स्वामींचा प्रसादरूपी खुराकाचे किट दिले जाणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ नैवेद्य पूजेचे स्वामी भक्त व वटवृक्ष देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, दिलीप सिद्धे, बाळासाहेब मोरे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या उपक्रमासाठी पैलवान महेश कुलकर्णी, महाराष्ट्र केसरी पैलवान मौला शेख बादोला, सरफराज शेख, अतिश पवार यांचे सहकार्य लाभले. यावेळी वडीलधारी मंडळी, भक्तगण व अमोलराजे भोसले मित्रपरिवार यांच्यासह सेवेकरी व कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.